नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोला, कमेंट करा, लाईव्हला लाईक करून घ्या. नमस्कार दादांनो, ताईंनो, तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बोला, बोलत चला. या गरमागरम चपाती खायला. नमस्कार दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. एका शेतकरी ताईला सपोर्ट करा. सबस्क्राईब पण करून घ्या. नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम, जय शंभूराजे. बोला, बोलत चला. नमस्कार दादा, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं लाईव्ह का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. राम राम जी. राम राकेश भैया, आपका स्वागत है मेरी लाइव में. राम राम जी आपको भी. बोलिए, खाना पीना हो गया? आप चैनल को सबस्क्राईब भी कर दीजिए. नमस्कार सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. विजयदशमी दसऱ्याच्या खूप खूप.
बोला, बोलत चला. या गरमागरम चपाती खायला. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करत चला. आणि कुठून लाईव्ह जॉईन केले सांगा. पांडुरंग दादा, सरस्वती तुला दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you so much Pandurang दादा, मनापासून धन्यवाद. या जेवायला या. आणि अमोल दादा, तुमचं पण स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. बोला, झालं का जेवण? बोला बोला, बोलत चला. सरस्वती ताईच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you so much, मनापासून धन्यवाद दादा. दादा done, thank you so much Pandurang दादा, मनापासून धन्यवाद तुमचे पण. कमेंट करा सर्वजण. हो बरोबर आहे. लाईक करा, कमेंट करा. बोला, बोलत चला. सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. पण लाईव्हला लाईक करत चला. पाहुणे पाहुणे गेले बाया सोबत त्यांनी. लाडकी जेवायला बनवत आहे की जेवायला येणार आहे आज? हो या या अमोल दादा, बनवते गरम गरम चपाती, दूध खायला देते. बनवलं मग जेवायला? चपाती आणि शेपूची भाजी. गोल गोल फिरत आहे. हो, नेटवर्क कमी होतं ना त्यामुळं. आणि सरस्वती पटापटा स्वयंपाक करून घे, आज केली पाहिजे सगळी. हो हो, करायची आहे. येणार आहे अकरा वाजता येणार आहे मशीनवालं, तोपर्यंत वेळ आहे ना, काम आवरून घ्यायचे सगळे. नम thank you so Pandurang दादा. आणि अश्विनी ताई लाईक डन चार number. Thank you so much Ashwini ताई, मनापासून धन्यवाद तुमचे. आणि अश्विनी ताई, तुमचं झालं स्वयंपाक बनवून? आणि अमोल दादा, मला नाही आवडत. मग काय आवडतं सांगा. रेंज नाही ये. हो ना आशुताई, रेंजचा प्रॉब्लेम आहे. आणि माझा आवडता पदार्थ शेपूची भाजी. तुम्ही नव्हती त्या दिवशी सांगितली. तुम्ही म्हणला मला शेंगा आवडतात म्हणून शेंगा शिजवल्या पांडुरंग दादा. तुम्ही म्हणला असता तर शेपूची भाजी पण बनवली असती. आहे आपल्या शेतात. बोला, सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला. नमस्कार सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बोला पटपट, लाईव्हला लाईक करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा.
बहुत प्यार करते हैं तुमको सोनम. हो का? अजून नाही, बनवायचे आहे जेवण. अजून बनवलं नाही. ठीक आहे, ठीक आहे. आणि मा food centre, good morning जी, गुड मॉर्निंग जी, स्वागत है आपका. आणि अश्विनी ताई म्हणतात, लाईक करा, कमेंट करा छान छान सर्वांनी. हो अश्विनी ताई, thank you so much. Good morning जी. मा food care centre, thank you so much, आपका स्वागत है मेरी लाइव में. लाइव को लाइक डन कर दीजिए, चैनल को सब्सक्राइब भी कर दीजिए आपने मेरे चैनल पर. गुड मॉर्निंग आप भी और विजय दशमी की खूप खूप शुभकामनाएं आपको. आणि पिंटू दादा, हाय हाय पिंटू दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला, बोलत चला, कमेंट करत चला. आणि ह्या महिन्यात चोवीस तारखेला येणार आहे तुझ्याकडे. हो, या चोवीस तारखेला. बरं बरं, या पांडुरंग दादा, काय हरकत नाही. हॅपी दसरा, हॅपी दसरा अश्विनी ताई तुम्हाला पण. आणि सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक वाढू द्या. आणि दादा गुड मॉर्निंग. तू का आत बाहेर करायला लागले? तुम्हारा तोन बोला था, कुछ समझ में नहीं आ रहा है वैजनाथ भैया, आपकी कमेंट कुछ समझ में नहीं आई. समीर बात समीर भट्ट दादा, आई आई, स्वागत आहे ताई, स्वागत आहे. लाईक करून घ्या. हॅपी दसरा, हॅपी दसरा. आणि स्वामी दादा, किती दिवसातून आज लाईव्हला आलात? राहू द्या, हलवू नको. हॅपी दसरा दादा, स्वागत.